वृश्चिक रास. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही प्रश्न असेल, समस्या असेल ज्याचं निराकरण होत नाही आहे, गुरुजी मुलांचं शिक्षण झालंय त्यांना नोकरी नाही आहे, गुरुजी मुलांना नोकरी आहे तर त्यांचा विवाह होत नाही आहे, मनासारखा मुलगा किंवा मनासारखी मुलगी मिळत नाही आहे, गुरुजी विवाहाला 5 वर्ष, 7 वर्ष, 10 वर्ष झाले परंतु संतती सौख्य त्यांच्या नशिबात अजिबात नाही आहे, काय करावं, कधी होईल, दैवी उपाय काय करावेत, डॉक्टरी इलाज करावा, वास्तू घ्यायची आहे, वाहन घ्यायचं आहे, परदेशात जायचं आहे की मायदेशी राहिलेलं योग्य आहे, नोकरी करावी की व्यवसाय योग्य आहे, या आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करा, फोन करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी कमी व्हायला आपल्याला मदत होईल. या सप्टेंबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतात. यात प्रामुख्यानं 13 सप्टेंबर या दिवशी मंगळ ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 14 सप्टेंबर या दिवशी शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 15 सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 16 सप्टेंबर या दिवशी सूर्यग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा वृश्चिक राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. वृश्चिक राशी मंगळ ग्रहाची राशी आहे आणि या वृश्चिक राशीचा स्वामी म्हणजे मंगळ ग्रह 13 सप्टेंबरला एकादश स्थानातनं व्ययात जातोय, म्हणजेच लग्नेश लाभातनं व्ययात अशी ग्रहस्थिती असणार आहे आरंभी. मग आरंभी जे पहिले 13 दिवस आहे ना, अगदी डोळे झाकूनही तुम्ही पाय टाकाल तर तो योग्य आणि चांगलाच ठरेल. एखादा निर्णय घ्याल ना तरीही तो तुमच्यासाठी लाभप्रद असेल. परंतु 13 तारखेच्या नंतर डोळे उघडे ठेवून जरी एखादा निर्णय घेतला तर तो फसवण्याचे, अडकण्याचे, चुकीचा होण्याचे योग दाखवत आहेत. मग गुरुजी काम करायचं नाही का? नाही करायचं.
दुधाचा चटका तोंडाला बसला की माणूस जसं ताकही फुंकून पितो ना, तसं आलेलं प्रत्येक काम व्यवस्थित हातावेगळं करा, हे तुम्हाला ज्योतिषशास्त्र सांगत आहे या महिन्यामध्ये. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलंय कुटुंबाचं आपल्या. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता अष्टम स्थानात आहे, धनेश अष्टमामध्ये. अचानक धनलाभ, आकस्मिक धनलाभाची प्राप्ती, स्त्रीधन, वडिलोपार्जित इष्टतीचा निर्णय लागणे, कौटुंबिक काही वादावाद असेल जमिनी जागांचे तर ते हातावेगळे होणे आणि कामाची दिशा निश्चित होणे, हे लाभ या महिन्यात होत आहे. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी शनिग्रह पंचमात आहे. तसं पाहायला गेलं तर तृतीय स्थान हे उपचय स्थान आहे. या स्थानाचा स्वामी पंचमामध्ये शनी हा आध्यात्मिक दैवी कृपेनं तुमच्या कामाला यश प्राप्त करून देतो, कामाची तीव्रता वाढवतो आणि एक नव्हे अनेक कामं हे एका वेळेला सुरू होतात आणि ते परिपूर्ण होतात. चतुर्थ स्थान याला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. इथे राहू आलेला आहे, त्यामुळे सुखामध्ये थोडी धावपळ होणार आहे. घर घेतलं असून सुद्धा घरात आराम करायला वेळ मिळणार नाही. वाहन स्वतःसाठी घेतलंय, दुसरेच त्याचा उपभोग घेणार आहे. आणि या स्थानाचा स्वामी शनी ग्रह पंचमात आहे. मुलांच्या शिक्षणासाठी खर्चाची थोडीशी धावपळ या महिन्यामध्ये जाणवेल. करायचं नाही मग ते करायलाच पाहिजे. आता ते रोपटं त्याला पाणी घातलं तर ते उद्या फळं देईल. आज मुलांना शिकवलं तर ते उद्या उत्कर्षाकडे वाटचाल करतील. विसरून चालता कामा नये. या महिन्यामध्ये वाहन नाही घेतलं, वास्तू नाही घेतली तर काही बिघडत नाहीये. पंचमस्थान प्रेमाचं प्रणयाचं मीन रास आहे. स्वामी गुरुग्रह अष्टमात आहे, पंचमेश अष्टमात. लॉटरीचं तिकीट जपून काढा, शेअर मार्केटमध्ये पैसे जपून गुंतवा, इष्टदेवतेची सेवा साधना मंत्रतंत्र जप अनुष्ठान करतोय बोलू नका, झाकली मूठ ठेवा आणि व्यवस्थित हा महिना मार्गक्रमित करा. षष्ठ स्थानात मेष रास आहे. षष्ठेश मंगळ हा एकादशातनं व्ययात येतोय.
पहिले 13 दिवस लाभप्रद आहे, आजार व्याधी पीडा नाही, परंतु हा विपरीत राजयोगात गेल्यानं थोडेफार त्रास होतील, पण मोठ्या त्रासांना सामोरे जात असताना मूळ व्याधीचे त्रास, रक्तविकाराचे त्रास, रक्त शर्करा, काळजी घ्या. तिखट पदार्थांचं सेवन करू नका, अति मिठाचे पदार्थ खाऊ नका, ते तुम्हाला त्रास देतील. जवळच्या नात्यांमध्ये थोडा दुरावा तयार होईल, वादविवादाचे प्रसंग तयार होतील, छोट्याशा कारणानं आपल्या जवळचे लोक तुटतील, म्हणून कमी बोला, प्रेमाचे संबंध ठेवा. सप्तमामध्ये वृषभ रास आहे. स्वामी शुक्र ग्रह 14 सप्टेंबरला तो कर्क राशीतनं सिंह राशीमध्ये जातोय. दोन्ही याच्यामध्ये शुभत्वाच आहे. दशमात ज्या वेळेला जाईल त्यावेळेला सरकारी अधिकारी असलेला व्यक्ती आपला जीवनसाथी म्हणून आपल्याला मिळतोय. स्वतःच्या पायावरती उभा असलेला व्यक्ती, कर्तृत्ववान व्यक्ती आपल्या जीवनात येतोय. भागीदारीमध्ये एखादा सरकारी अधिकारी आपल्याला जॉईन होतोय किंवा एखादा चांगला व्यक्ती आपल्या आयुष्यात येऊन नोकरीमध्ये जे सहकार्य करायचं तेच तुम्हाला तो व्यवसायामध्ये, व्यापारामध्ये वाढीसाठी काही मार्गदर्शन करतोय, ते लाभप्रद आहे. शुक्र महाराज आहे, देणार आहे, आकर्षक वृत्ती तयार करणार आहे तुमच्याकडे. अगदी स्वतःहून लोक तुमच्याकडे येतील आणि आमचे पैसे गुंतवा म्हणून सांगतील. अष्टम स्थानामध्ये मिथुन रास आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा 15 सप्टेंबरला राशी परिवर्तन करतोय आणि तो सिंहेतनं कन्येत म्हणजे स्वराशीला जातोय. दशमात असताना अष्टमेशाचे लाभ घेता येत नाही, कामच करावं लागतं, बसू कुणी देतच नाही. कष्ट वा वा गोड बोलून किती छान करताय आणि जसा तो शेतामध्ये बैल झुपतात तो त्या पद्धतीने आपली गत होते. फार कष्ट काम करावं लागतं. थोडं स्वतःच्या आरोग्याकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर नंतर शारीरिक व्याधी पीडा उद्भवते आणि आपण त्या विषयात पडतो. भाग्यस्थानामध्ये कर्क राशी आहे. तीर्थयात्रेचा योग आपल्यासाठी उत्तम आहे. दशमामध्ये सिंहरास आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा 16 सप्टेंबर पर्यंत दशमेश दशमात आहे. वडिलोपार्जित व्यवसायाला गती आहे. वडिलांची प्रकृती चांगली आहे, वडिलांचं आरोग्य चांगलं आहे, वडिलांनी जे कमवून ठेवलंय त्यावरती आपण पुढे मार्गक्रमण करतोय, उत्तम आहे. राजकीय पद मिळण्याचा योग आहे, मंत्रिपदापर्यंत वाटचालीचा योग आहे, राज्यपाल होण्याचा योग आहे, राज्यपाल नियुक्त आमदार होण्याचा योग आहे, उत्तम आहे. पद प्रतिष्ठा लाभते आहे. एकादशात जाईल तर बुधादित्य योग आहे, लाभच लाभ आहे सगळ्यांकडनं.
व्ययस्थानात तुळा राशी आहे. स्वामी शुक्र ग्रह राशी परिवर्तन करतोय 14 सप्टेंबरला, तो भाग्यातनं दशमात येतोय आणि मंगळ व्ययात आहे. मग आपल्या चुकीच्या कामाचं आपल्याला मदत किंवा कोणाला प्रोत्साहन करायचं नाही. मंगळ अग्नितत्वाचा ग्रह आहे. मग हाणामारी, भांडण, तंटे, वाद विवाद यापासून तुम्ही दूर राहा. हे व्ययस्थान तुम्हाला सांगतं आहे. कर्ज शक्यतो काढू नका. रक्ताच्या समस्या निर्माण होऊ शकतात किंवा त्या लेव्हलपर्यंत वादविवाद भांडणं होऊ शकतात. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 2 आहे, शुभ रंग निळा आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करावीत? 10 तारीख, 11 तारीख, 26 तारीख आणि 27 तारीख. अशुभ दिवस कोणते आहेत? 3 तारीख आहे, 4 तारीख आहे, 5 तारीख आहे, 6 तारीख आणि 7 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचं पठण आपण करा, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व आपल्याला प्राप्त होईल. मंत्र आहे ओम ध्वजाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओपर्यंत मध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.